नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी शिरो तालुका भाजपकडून दत्तचरणी अभिषेक महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गवगवीत महायुतीला गवगवीत यश मिळालं महायुतीचा घटक पक्ष असलेल्या भाजपचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिरो तालुका भारतीय जनता पार्टी यांच्याकडून आज नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात अभिषेक घालून प्रार्थना करण्यात आली श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन चेअरमन माधवराव गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक घालण्यात आला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये विविध विकास कामांचा डोंगर रचला होता प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली होती तसेच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आणून परकीय गुंतवणूक मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती त्यांच्या या कामगिरीमुळे महाराष्ट्रातील हजारो तरुण तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला होता शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार सारख्या अनेक योजना राबवून शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहण्याची भूमिका त्यांनी त्यांनी घेतली होती स्वच्छ व पारदर्शक कारभार हा सर्वांना सोबत घेऊन चेहरा मोहरा बदलला होता त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत यासाठी शिरोळ तालुका भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी नृसिवाडी येथील दत्त मंदिरात अभिषेक घालून प्रार्थना केली यावेळी शिरोळ तालुका भाजपाचे अध्यक्ष मुकुंद गावडे मिलिंद भिडे कुरुंदवारचे नगरसेवक उदय डांगे शेख उमेश कर्डे अबुदीन मुजावर पोपट पुजारी मुकुंद पुजारी हनुमंत राजपूत रामराज पाटील मनोज पाटील वर्षा पाटील व शल ठोके यांच्यासह दीडशेहून अधिक भाजप कार्यकर्ते यावेळी होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा जयसिंग नगरी न्यूज चॅनल